विश्रांतीनंतर मुंबई ठाण्यात पावसाला सुरुवात. पुढील 24 तास मुंबईसाठी धोक्याचे. राज्यात पावसाची जोरदार हजेरी. नदी नाले भरले, रस्त्यांना तळ्याचं स्वरूप. पूरस्थिती नियंत्रणासाठी पालिका कर्मचारी सज्ज. आपत्ती व्यवस्थापन केंद्राच्या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांची माहिती. रत्नागिरी सिंधुदुर्गला धोक्याचा इशारा. कोकणात 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाचा अंदाज. किल्ले रायगड सोमवारी पर्यटनासाठी बंद. ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने प्रशासनाची खबरदारी. मुंबईत सीएनजी पीएनजी महागला. सोमवार मध्यरात्रीपासून नवीन दर लागू. सीएनजी 1.5 तर घरगुती पाईप गॅस 1 रुपयाने महागला. शरद पवार देणगी स्वीकारू शकणार. राजपला राजकीय देणगी स्वीकारण्याची परवानगी. निवडणूक आयोगाने दिली परवानगी. वरळी अपघात, राजेश शहाला जामीन मंजूर. न्यायालयाकडून 15,000च्या मुचलक्यावर जामीन मंजूर. पुण्यात मध्यरात्री अपघात, पोलिसाचा मृत्यू. आरोपी सिद्धार्थ केंगार पोलिसांच्या ताब्यात. मॉस्कोमध्ये पंतप्रधान मोदींचे स्वागत. रशिया युक्रेन युद्धानंतर पहिल्यांदाच मोदी रशियात.